सांगलीतील विश्रामबागमध्ये ओंकार उमेश सूर्यवंशी, राहणार पलाश सोसायटी, यांनी घरगुती गणपती सजावट जंगल थीमवर आधारित देखावा उभारला आहे. झाडांच्या पारंब्या, घरटी, दगड, फांद्या वापरून सुंदर सजावट करून झाडे वाचवा हा संदेश दिला आहे. यासाठी त्यांना तब्बल दीड महिन्याचा कालावधी लागला आहे.
हा रोल.
माझं नाव ओंकार उमेश सूर्यवंशी आहे, राहणार विश्रामबाग, सांगली. मी यावर्षी गणपतीच्या सजावटीसाठी जंगल थीम हे तयार केलेलं आहे. आपण जंगल थीमसाठी बघू शकताय, आपण पारंब्या वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत. पारंब्या, इवन आतली सगळी झाडे आहेत ती सगळी ओरिजिनल प्लांट्स आहेत, म्हणजे लाईव्ह प्लांट्स आहेत. दगडे दगड वगैरे सगळं ओरिजिनल आहे. आपण तळ्याचं स्वरूप एक देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो की जंगलात असतो आणि जंगलाला सूट होईल असा आपण मूर्तीही आणण्याचा मूर्ती आणलेली आहे आणि ही मूर्ती आपण कोल्हापुरावरून घेऊन आलेलो आहे.
किती दिवस?
काम साधारण दीड ते दोन महिने चालू होतं. वगैरे सगळी ती आपण झाडावरून खेडेगावातून ती घेऊन आलेलो आहे.